रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाहाची मंगलाष्टकं, त्याचबरोबर तुळशी माची मातेची आरती, विष्णूंची आरती ही माहिती बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी मी तुला तुम्हाला तुळशी मातेची मंगलाष्टकं, तुळशी विवाह मंगलाष्टकं म्हणून दाखवते. सगळ्यात पहिलं असे पाच कडवे आहेत, ते मी तुम्हाला म्हणून दाखवते. पहिलं आहे स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाडो मुरुडविनायकं चिंतामणिस्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवंदनं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजणसंस्थितं गणपती कुर्यार्थ सदा मंगलम. शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णजले समुद्रसरिता कुर्यार्थ सदा मंगलम. शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ परिजातक सुरा धन्व धन्वंतरी चंद्रमा गावकामदूधा सुरेश्वर गजो रंगाधिदेवांगणा अश्वसप्तमुखो विषमहरिधनु शंखोऽमृतमचाम्बुदे रत्नानिह चतुर्दशी प्रतिदिनम कुर्वार्तवेवांगमल मंगल सावधान. राजा भीकम रुक्मिणी सनयनी देखोनी चित्त करी ही कन्या सुगुणा वरा नृपवरा कवणासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी संपूर्ण म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसने कुर्यार्थ सदा मंगलम. शुभमंगल सावधान. कौस्तुभ पांच कौस्तुभ पाच जन्म धनु हे अंगीकारी श्रीहरी रंभा कुचर परिजातक सुधा देवेंद्र हे आवरी दैत्या प्राप्ती सुरा विनु विधू विषहरा उच्चेश्वरा भास्करा धेनु वैद्यवधू वराशी चवदा कुर्यार्थ सदा मंगलम. शुभमंगल सावधान. ही पाच कडवी आहेत, ही तुम्ही मंगलाष्टक म्हणून म्हणू शकता. तुम्हाला जर हे ऐकायचं नसेल तर मी तुम्हाला टेक्स्ट करून पण देते, ते वाचून देखील तुम्ही म्हणू शकता.
आता सगळ्यात आधी आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. गणपतीची आरती सगळ्यांना येते, त्यामुळे मी तुम्हाला तुळशीची आरती आणि विष्णूंची आरती या व्हिडिओमध्ये ऐकवते. जय देवी जय देवी जय माय तुलसी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. ब्रह्मा केल ब्रह्मा केल वड मुनिमध्ये तो शौरी, अग्री शंकर तीर्थे सखा परिवारी. सेवा करीती भावे सकळ हरी नरहारी, दर्शन मात्रे पापे हरिती निर्धारी. जय देवी जय देवी जय माये तुळसी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. शीतळ छाया भूतळ व्यापक तू कैसी, मंजिरीची बहु आवड कमळा रमणासी. तव दलविरीत ही विष्णू राहे उपवासी, विशेष महिमा तुझा शुभ कार्तिक मासी. जय देवी जय देवी जय माये तुळसी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. अच्युत माधव केशव पीतांबरधारी, तुझ्या पूजन काळी जो हे उच्चारी. त्यासी देसी संतती संपत्ती सुखारी, गोसावी सूत विनवी मजला तू तारी. जय देवी जय देवी जय माये तुळसी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळसी. ही होती तुळशी मातेची आरती. ही सुद्धा मी तुम्हाला टेक्स्टमध्ये देते. त्यानंतर बाळकृष्णाची आरती. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा श्याम सुंदर गळा वैजंती माळा. चरण कमल ज्याचे अतिसुकुमार अतिसुकुमार, ध्वज वज्राकुश बिद्राच तोरण. नभिकमळ ज्याचे ब्रह्माची आस्थान ब्रह्माची आस्थान, हृदय प्रगट शोभे श्रीवत्सल छान. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा श्याम सुंदर गळा वैजंती माळा. मुखकमल पाहता सुखाची या कोटी सुखाची या कोटी, वेधले मानस हरपली दृष्टी. जडित मुकुट ज्याचा दैत्य माप दैत्य माप, तेने तेजे कोदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा श्याम सुंदर गळा वैजंती माळा. एका जनार्दनी देखियले रूप देखियले रूप, रूप पाहता अवघे झाले तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा श्याम सुंदर गळा वैजंती माळा. आता इथे बघा, मी तुम्हाला तुळशीची मंगलाष्टकसुद्धा टेक्स्ट करून दिलेली आहेत. त्याचबरोबर तुळशी मातेची आरती आणि तुळशी सॉरी तुळशी मातेची आरती आणि बाळकृष्णाची आरतीसुद्धा मी तुम्हाला टेक्स्ट करून पुढे दिलेली आहे. तुम्ही तशी वाचून देखील म्हणू शकता. आणि त्याचबरोबर बघा, सगळ्यात आधी आपल्याला गणपतीची आरती करायला विसरायचं नाही. नंतरच मग आपण तुळशीची आरती आणि विष्णूंची आरती करायची आहे. त्याचबरोबर बघा, ह्या तीनच आरत्या होतात, त्यामुळे आपले गुरूंची तो स्वामींची एक आरती करायची आणि नंतर कर्पूर आरती, म्हणजे अशा पाच आरत्या होतात.